जय हनुमान प्रसन्न वडवली बारा बारा यांना जोडले जय भोले प्रसन्न स्वर्गीय रामशेठ म्हात्रे म्हात्रेपाडा. सुंदर शरद जमलेली. आणि श्यामा ग्रुप चिराटपाडा आपण जरा स्टेज जाऊया. श्यामा ग्रुप चिराटपाडा पुन्हा एकदा पायथरून काढलेले. आणि आत्ताला शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
रोशन ड्रायव्हर जरा स्टेजवर, रोशन ड्रायव्हर. चला, ड्रायव्हरांनी आणि धंदेवाल्यांनी आपला प्रमाणपत्र घेऊन जायचं. विनामूल्य प्रमाणपत्र, पैसे नाही आहेत. आणि बाल्या आम्हाला पहिले आमचे प्रमाणपत्र द्या. बालाराम दुधकर वसर यांना पहिले प्रमाणपत्र द्यायचंय आणि लॅमिनेशन भरून आरशात भरून घरी ठेवायचंय.